नमस्कार. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी काय करणार आहात तुम्ही? तुम्हीच विचार करा. तुम्ही तुमच्या आईला त्रास होईल असं वागणार आहात की तुम्ही स्वतःचा विश्वासघात करणाऱ्या या ऐश्वर्याला कायमचं घराबाहेर काढणार आहात? मला नाही माहिती ही बाई कोण आहे, पण या बाईचं खरं नाव लता आहे हे मात्र नक्की. तेव्हा लगेच आजी ऐश्वर्याच्या कानात पुटपुटते, काय ग हे ऐश्वर्या, अगं हिला कसं कळालं हे? ही तर आपल्या पुढे दोन पावलं आहे. तेव्हा जानकी बोलते, जाऊ देत ना आजी, कशाला विचार करताय? त्यावेळेला ऐश्वर्याला आजीचा खूप राग येतो आणि ती ऐश्वर्या आजीला बोलते, कळतं का तुम्हाला तुम्ही काय बोलताय ते? कुठे काय बोलायचं समजतच नाही. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे जानकी, उगाच काही आरोप करू नकोस आमच्यावरती. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं ऐश्वर्या, आजपर्यंत तू वेगवेगळ्या खेळी खेळत आलीस, मी सगळ्याच तुझ्या खेळींना चांगलं चोख उत्तर दिलंय, पण आता मात्र तू जे काही वागतेस ना ते खूपच चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या. मुळात तुझे हे वागणंच मला पटत नाही आहे ऐश्वर्या, तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला त्रास. ऐश्वर्या, एक वेळ तू माझ्या बाबतीत काही वागली असतीस तर मी कदाचित मान्य केलं असतं, पण तू जर का आईंच्या बाबतीत काही निर्णय घेत असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही. सारंग भाऊजी जागे व्हा. ज्या आईने तुम्हाला 9 महिने पोटात वाढवलं, अहो तुम्ही जन्माला आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो आनंद तुम्हाला तसाच टिकून ठेवायचा आहे की तुमच्या बायकोमुळे तिच्या चेहऱ्यावरती येणारं दुःख तुम्हाला बघायचं आहे? तेव्हा सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंग स्वतःशीच बोलतो, ऐश्वर्या जे काही करतायत त्या गोष्टीमुळे आईला त्रास होईल याचा मी विचारच केला नाही. मुळात ऐश्वर्याचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि काही झालं तरी सुद्धा मी ऐश्वर्याला या गोष्टीसाठी साथ देणार नाही म्हणजे नाही. मग काही होऊ दे तरी सुद्धा मला ते चालणार नाही म्हणजे नाही. मग मला काही करावं लागलं तरी सुद्धा मी कोणालाच ऐकणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंग सगळ्यांना हॉलमध्ये बोलवतो. सगळेजण हॉलमध्ये जमलेले असतात. त्यावेळेला ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, हा मूर्ख माणूस आता माती खाणार. ह्याच्या मनात नक्की काय चालू आहे ते तर मी ह्याला विचारलंच नाही. हा असं कसं काय वागू शकतो? नाही नाही, ह्या मूर्ख माणसाला थांबवलं पाहिजे. तेवढ्या सुमित्रा बोलते, सारंग अरे का बोलावलंस तू आम्हाला इथे? काही काम होतं का? काही बोलायचं होतं का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई आई मला माफ कर, मी तुझा मुलगा म्हणून घ्यायच्या लायकीचंच नाही. तेव्हा लगेच सुमित्रा त्याला पकडते आणि म्हणते, काय झालंय काय सारंग? सारंग तुला असं काहीतरी बोलायची गरज नाही, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं आई, तू माझा एवढा विचार करतेस. मी आता जरा काही तुझ्यासमोर हतबल झालो तर तू तर पूर्णपणे गहीवरूनच गेलीस. खरंच आई, खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही. मुळात याविषयी बोलण्यात काहीही अर्थ नाही. आता तर सगळाच विषय समाप्त झालाय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सारंग बोलतो, आई ह्या ज्या बाई आल्या तिथे त्या खरं सांगायचं तर. त्यावेळेला आजी मधी पडते आणि बोलते, सारंग अरे बाळा असं काय करतोस? सारंग अरे असं नको करूस, त्याला काही बोलायचं नाही सुमित्रा, सोडून दे. त्यावेळेला जानकी बोलते, आजी तुम्ही जरा थांबाल, तुम्हाला सगळेच खेळ खेळायचे आहेत, सगळेच मास्टर प्लॅन रचायचे आहेत, मला माहिती आहे, पण स्वतःच्या मुलीला त्रास होतो हे मात्र तुम्हाला दिसत नाही. तुम्ही जर का गप्प बसलात तर बरं होईल. तेव्हा मात्र आजी चांगलीच गप्प बसते. त्यावेळेला सुमित्रा जानकीला बोलते, जानकी काय झालंय? त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही काही बोलणार आहात का? तेव्हा सारंग बोलतो, हो मी बोलणारच आहे, मी गप्प राहणार नाही आणि मला आता गप्प राहायचंच नाही. जे काही आहे ते तुमच्या समोर मी बोलणार आहे आणि त्यासाठी मग मला काही बोलावं लागलं तरी सुद्धा मला चालेल, पण मी आता शांत राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग येतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी समाप्त झाल्यात. खरं तर मला आता या गोष्टीविषयी काहीच बोलायचं नाही, काहीच ऐकायचं नाही. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे प्लीज तुमचा हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टीमुळे त्रास होतोय. त्यावेळेला सारंग खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आई, मी खरंच सांगतो, ही जी बाई आले ती खरं तर ऋषिकेश दादाची आई नाही तर ऐश्वर्याने आणलेले आहे. या लता काकी आहेत. खरं तर यांना आम्ही मुद्दामून जानकी वहिनीला त्रास देण्यासाठी या घरात आणलंय आणि दुर्दैवानं मी सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील होतो. आई प्लीज आम्हाला माफ कर. त्यावेळेला लगेच सुमित्रा सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते आणि सारंगला बोलते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? अरे सारंग, जरा तरी विचार करायचाच ना स्वतःच्या आईच्या मनाचा. अरे सारंग, हे सगळं ऐकल्यानंतर तुझ्या आईवरती काय वेळ येईल याचा विचार केला असतास तर आता कदाचित हे तुला बोलायची गरजच लागली नसती. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय सारंग. मुळात तुझी ही गोष्टच मला पटत नाही. त्यावेळेला मात्र सारंग हादरलेला असतो. सारंग त्यावेळेला ऐश्वर्याच्या जवळ जातो. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगवरती हात उचलणार, तेवढ्या सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि तिच्या सणसणीत थोबाडीत मारतो. ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग पुरे झालं. खरं तर मला तुमच्याशी काहीच बोलायची गरज नाही, पण काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही म्हणजे नाही. तू हरलेस ऐश्वर्या, तू हरलेस आणि तुम्ही आता निघून जा या घरातून. तेव्हा जानकी त्या ढोंगीबाईच्या समोर जाते आणि तिला म्हणते, निघा, तुमचे जे काही पैसे असतील ना ती तुमची ही जी आहे ना बॉस ती देईल, पण आताच्या आता माझ्या घराबाहेर पडा. आणि जानकी त्या बाईला घराबाहेर हकलते. तेव्हा सारंग सुद्धा ऐश्वर्याला घराबाहेर काढतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.